धन्यवाद. एक नंबरचे पैलवान आता एक नंबरचे आदरणीय दादाने सूचना दिलेली आहे. हो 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 हो, जरा जरा आतिषबाजी. छोटा योगापटू का देतो, छोटा योगापटू आला आला आला, एक नंबरचा पैलवान येतोय. हा मग जरा फटाक फटाक शाप येतो. हो बघा, एक नंबरचा पैलवान पृथ्वीराज पाटील आणि रिकार्डो सेंटोनो अंदर केले. बाजूला या छोटा योगापट्टू आलेला. योगापट्टू राहायला घर नाही, कसायला जमीन नाही, नाव त्याचं रोहन सकटे. जरा योगापट्टूसाठी टाळी वाजवा, टाळी वाजून त्याचं स्वागत करा. आणि एक नंबरच्या पैलवानाचा एक नंबर विजय दादा पुकार दिलाय. पृथ्वीराज पाटील कुठं आहे? संजय जाधव, पृथ्वीराज पाटील आणि रिकार्डो सेंटोनो. आणि एक नंबरची कुस्ती पंच म्हणून कर्तव्य दक्ष पोलीस अधीक्षक बाजीराव पाटील साहेब आपण आत या. सुरेश पाटील यांच्या वतीने विशाल पाटीलला 500 रुपये दिला आहे. बा घेऊन जा विशाल. एक नंबरचे देणगीदार योगापट्टू बघा, योगापट्टू रोहन सकटे त्याचं नाव आहे. रोहन सकटे सातव्याचा आहे, सातव्याचा पन्हाळा तालुक्यातला. आणि एक नंबरची कुस्ती विजयदादा खोत ऐकताय का? कैलासवासी विजयदादा खोत ऐकताय का? तुकारामांना सभापती साहेब अध्यक्ष देणगीदार कैलासवासी शिवराम सावळा गायकवाड यांच्या स्मरणात माननीय सुरेशरावजी सावळा गायकवाड, यशवंत वासुदेव पाटील आलेत का हो? सर्व देणगीदार या. पृथ्वीराज पाटील, संजय, रिकार्डो सेंटोनो, एक नंबरचे दोन्ही पैलवान. हो, आणि कुस्तीला पाहुणे म्हणून शाहूवाडी पन्हाळा तालुक्याचे माजी दमदार आमदार सत्यजित पाटील आबा. हात उघडा. kartik kate सभा कर्नाटक केसरी पैलवान कार्तिक.